धन्यवाद विवेकजी, सुंदर मार्गदर्शनाकरता. आता माननीय नामदार डॉक्टर पंकजी भोयर, राज्यमंत्री सहकार, गृहनिर्माण, गृह ग्रामीण, शालेय शिक्षण, खनिकर्म, महाराष्ट्र राज्य यांना विनंती करते त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 आणि सहकार भारती स्थापना दिनानिमित्त आयोजित सहकार भारती मुंबई विभागाद्वारे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या ह्या मेळाव्याप्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य दत्तारामजी चाळके, मंचावर उपस्थित सन्माननीय शहाजी पाटील, सन्माननीय नितीनजी काळे, सन्मान्य शिवाजीराव नलावडे, सन्मान्य प्रकाशराव दरेकर, सन्मान्य शरदराव गांगल, सन्मान्य जिजाबा पवार, सन्मान्य रमेशराव प्रभू, विलासराव पाटील, लक्ष्मणराव पाटील, संतोषराव केळकर, <clears throat> Vijayrao Shelar आणि आजचे प्रमुख आयोजक ज्यांच्या पुढाकाराने आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला ते मुंबई सहकार भारतीचे अध्यक्ष सन्मान्य राहुलजी पाटील, महामंत्री सन्मान्य मंगेशजी पवार, मंचावर उपस्थित समस्त मान्यवर मंडळी आणि आपल्या आजच्या ह्या सहकार भारतीच्या कार्यक्रमाकरता उपस्थित ह्या ठिकाणी उपस्थित सर्व सन्मान्य पदाधिकारी बंधू भगिनी, आपल्या सर्वांचे ह्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि विवेकराव माझ्याबद्दल बरंच काही बोलून गेले, परंतु गमतीची गोष्ट म्हणजे अशी आहे की मी ज्या ठिकाणावरून येतो, मी ज्या जिल्ह्यातून येतो, गांगल साहेब, त्या आमच्या बँकेचा NPA 95% आहे, जो महाराष्ट्रात कुठेच नाही. अशा जिल्ह्याचा माणूस आदरणीय देवेंद्रजींनी सहकार मंत्री करून टाकला. आणि ज्यांनी हा NPA 95% केला, मी टार्गेट करून टाकलं होतं का याला वारंवार हरवायचं, त्याला 4 वेळा हरवलं, मी 4 वेळा 3 वेळा आमदार ह्या ठिकाणी झालो. आणि त्याच्यानंतर शपथ घेतली की जोपर्यंत ही बँक रुळावर आणणार नाही तोपर्यंत सहकारातलं आपण हे कार्य त्या ठिकाणी सोडायचं नाही. आज योगायोगानं 3 वेळा आमदार झाल्यानंतर सन्मान्य देवेंद्रजींनी सहकार राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि पहिला विषय जर का मी कुठला हातात घेतला असेल तर सुरुवात आपल्या घरापासून झाली पाहिजे, आपल्या जिल्ह्यापासून सुरू झाली पाहिजे. याच्याकरता वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा विषय हातात घेतला आणि अधिकारी चांगले असतात, वाईट असतात, त्याच्यावर फार मोठं डिबेट डिस्कशन त्या ठिकाणी होऊ शकते. परंतु मंत्रालयासारख्या ठिकाणी संतोष पाटील नावाचा एक कार्यकर्ता, एक अधिकारी काम करतो आणि जो विदर्भासारख्या ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण एरियातल्या परिसरामध्ये मंत्रालयाच्या आपल्या ड्युटीसोबतच महिन्यातून 3 ते 4 दिवस ती बँक वटणीवर रुळावर आणण्याकरता काम करतो. हे देखील दखलपात्र काम त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांकडनं, अधिकाऱ्याकडनं होत असते. आज सहकार भारतीचे विविध उपक्रम आपण ह्या ठिकाणी वाचून दाखविले की सहकार भारतीची स्थापना कशी झाली, कधी झाली. एक तर सर्वात महत्त्वाचा विषय आज ही एक अतिशय चांगलं उदाहरण झालं की बूट पॉलिश करणाऱ्या आपल्या बंधूंची देखील त्या ठिकाणी सहकारी संस्था नोंदणीकृत झाली. म्हणजे सहकारातलं आता एकही क्षेत्र सुटलं नाही की ज्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. हे वर्ष आपण आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष त्या ठिकाणी करणार आहोत. आणि सहकार भारतीचं काम मी राज्यमंत्री झाल्यापासून सर्वात जास्त कार्यक्रम जर का कशाचे अटेंड केले असेल तर ते सहकार भारतीचे केले. आणि विवेकरावही मला सोडत नाही का आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यात चालले तर तिथे हे आपले हे लोक आहे, आता कुठे चालले तर तिथे आपले हे लोक आहे, असं करत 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 जवळजवळ प्रत्येक ठिकाणी. परंतु जी ऊर्जा मला ह्या ठिकाणी सहकार भारतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये दिसली तितकी ऊर्जा दुसऱ्या कुठल्याही विंगमध्ये नव्हती. कारण सहकाराचा अर्थ काय? सहकाराचा अर्थ निघतो सहयोग. आपण एखाद्या संघटनेमध्ये का बरं जुळतो? आपली इच्छा असते की काहीतरी आपल्या हातून सामाजिक काम झालं पाहिजे, आपल्या हातून आपल्या रुटीनच्या कामाच्या बरोबरच जे आपलं नेहमीचं काम असते त्याच्या व्यतिरिक्त आपण कुठलं तरी काहीतरी काम केलं पाहिजे. याच्याकरता आपण काय करतो की एखाद्या संघटनेमध्ये, एखाद्या सामाजिक संस्थेमध्ये जॉईन होतो. ते करत असताना काय असते, माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती आहे की मी त्या संस्थेमध्ये, त्या संघटनेमध्ये काम करेल, त्याच्यामधून लोकांचं भलं करण्याचा प्रयत्न करेल. परंतु माझ्यावर जर का कधी एखाद्या वेळेस अडचण आली, काही आपत्ती आली, तर त्या संस्थेनी, त्या संघटनेनी त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. हा दोन्ही साईडचा, शेवटी मी इकॉनॉमिक्सचा स्टुडंट असल्यामुळे डिमांड आणि सप्लाय याच्यावर विचार करतच असतो. ही दोन्ही साईडची बाजू आहे.
की मी काहीतरी केलं पाहिजे आणि मी केल्यानंतर काहीतरी माझ्या आपत्तीच्या काळामध्ये त्या संस्थेने, त्या संघटनेने मला त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. ह्या ठिकाणी उपस्थित असलेला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी कशाला आला आणि कशाला जॉईन झाला की नाही, मला सहकार भारतीमध्ये काम करायचं आहे. मला सहकार भारतीत काम कशाला करायचं आहे? काम याच्यासाठी करायचं आहे की जीवनामध्ये माझ्यामध्ये, माझ्या परिवाराला, माझ्यासोबत काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांना जर का काही अडचण आली तर ह्या सहकार भारती ती आमच्या पाठीशी खंबीरपणे त्यावेळेस उभी राहिली पाहिजे. याच्याकरता आपण साहजिकपणे कुठल्याही संघटनेमध्ये किंवा संस्थेमध्ये काम करत असतो. परंतु योगायोगानं काम करत असताना आज सहकार भारतीचं काम हे त्याच्या प्रामाणिकतेपणामुळे इतकं जास्त वाढून गेलं की आज हजारो लोक ह्या सहकार भारतीसोबत जुळत गेले आणि वेगवेगळे क्षेत्र आपण त्याच्यामुळे पादाक्रांत करत राहिलो. योगायोगाने हे वर्ष 2025 वर्ष आपले देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष म्हणून घोषित केलं. आता हे घोषित झाल्यानंतर आता आपण काय करू शकतो? तर आपण वेगवेगळे कार्यक्रम घेणार आहोत. काल मी आदरणीय देवेंद्रजींना भेटलं, त्यांना विनंती केली की साहेब, घोषित तर केंद्र सरकारने केलं, परंतु आपल्या महाराष्ट्रातूनही काहीतरी वेगळं काम दिसलं पाहिजे, कारण देशामध्ये सगळ्यात जास्त सहकारी संस्था ह्या कुठल्या राज्यात जर का असेल तर त्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. त्याच्यामुळं केंद्र सरकारची देखील अपेक्षा ही महाराष्ट्राकडून फार वेगळी आहे. तर त्यांनी देखील बोलले की हो, निश्चितपणे आपल्या राज्यामध्ये प्रचंड कार्य याच्यावरती झाले पाहिजे. आणि कार्यक्रम कशाचे झाले पाहिजे की सहकारातून आपण समृद्धी कशी केली. आधीच्या सरकारचं ब्रीदवाक्य काय होतं? सहकारातून स्वाहाकार. आणि आताच्या सरकारचं ब्रीदवाक्य काय? सहकार से समृद्धी. हा इतका मोठा फरक आधीच्या सरकारमध्ये आणि आताच्या सरकारमध्ये आहे. आत्ताच विवेकरावांनी सांगितलं की पॅक्सचं काय चालू आहे. ह्या पॅक्स संघ जर का सहकारातली सगळ्यात छोटी संस्थांची एकदम गाव पातळीवर जर का पोहोचलेली कुठली संस्था असेल तर ते पॅक्स आहे, विविध कार्यकारी सोसायटी. मुंबईतल्या लोकांना कमी माहीत असते. तुम्ही आमच्या गावाकडे चला आणि गावातल्या कोणत्याही माणसाला विचारा आणि काय तर विविध कार्यकारी सोसायटी. गावातला जवळजवळ प्रत्येक माणूस हा त्या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीसोबत कनेक्टेड असतो. आता हे नेटवर्किंग झालं पाहिजे याच्याकरता केंद्र सरकारने प्लॅन केला, राज्य सरकारसोबत समन्वय साधला आणि 15,000 विविध कार्यकारी संस्थेच्या मधल्या 12,000 विविध कार्यकारी संस्था ह्या त्या ठिकाणी संगणीकृत करण्याचा प्रकल्प त्यांनी हातात घेतला. आता केंद्राने निर्णय घेतला, राज्याने त्याची अंमलबजावणी केली. खाली चित्र काय आहे याच्यावर त्याच्यावर चर्चा होण्यापेक्षा उद्देश मात्र त्याचा चांगला आहे. ते चांगल्या उद्देशानेच केंद्र सरकारने, राज्य सरकारने तो विषय हातात घेतला. मग अशा वेळेस आपल्या सहकार भारतीची जबाबदारी पडते की आपल्या परिसरातल्या पॅक्सचं काय चालू आहे, त्या आपल्याला आपल्या केंद्र सरकारचा असलेला उद्देश, आपल्या राज्य सरकारचा उद्देश हा त्याचं संगणीकृत केल्यानंतर कसा सफल होईल याच्याकरता देखील आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न झाला पाहिजे.
आज भरपूर पदाधिकारी मुंबई विभागाचे ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. राहुल पाटील यांचं देखील अभिनंदन करतो, कारण कुठलाही कार्यक्रम करताना अतिशय व्यवस्थित नियोजन करून, आणि मुंबईसारख्या ठिकाणी मला नेहमी आश्चर्य वाटते, मी 15 वर्षापासून आता तिसरी टर्म आमदार म्हणून काम करतो, की मुंबईसारख्या ठिकाणी ज्या भागामध्ये लोकांना स्वतःचं दैनंदिन जीवनमान जगत असताना स्वतःच्या कुटुंबाला देण्याकरिता वेळ कमी असतो, स्वतःकरिता वेळ कमी असतो, परंतु एखादं सामाजिक काम किंवा संघटनेचं काम असेल तर लोक ह्या ठिकाणी पटकन एकत्र येत असतात. हा मात्र मुंबईतल्या लोकांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. हे कशाकरिता येत असतात? कारण मुंबईतल्या माणसाला ह्या दैनंदिन समस्या देखील तेवढ्याच असतात. मग ह्या माझ्या समस्यांपासून कुठेतरी कोणाकडून तरी सहकार्य झालं पाहिजे, याची दखल कोणीतरी घेतलं पाहिजे, माझ्या पाठीशी कोणीतरी असलं पाहिजे, याच्याकरिता आपण एखाद्या संस्थेशी संघटनेशी जुळतो. आणि आज मुंबईमध्ये सहकार भारतीच्या माध्यमातून एक अतिशय चांगला असा प्लॅटफॉर्म ह्या ठिकाणी तयार झालेला आहे. मुंबईतल्या सहकार भारतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सन्मान्य दत्तारामजी चाळक्यांसारखं अनुभवी नेतृत्व ह्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी भेटलं. निश्चितपणे त्यांच्या नेतृत्वात आपण आपलं काम हे अजून वाढू, मोठ्या प्रमाणात वाढू. आणि विवेकरावांना सांगतो, विवेकराव, आपण ह्या आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्षात काय करून दाखवलं पाहिजे? तर मला असं वाटते सहकार भारतीने असा कार्यक्रम हातात घेतला पाहिजे, आपण देशात पुन्हा एकदा दाखवून दिलं पाहिजे की जास्तीत जास्त सहकारी संस्था त्या ठिकाणी नोंदणीकृत झाल्या पाहिजे. तुम्ही आता एक उदाहरण सांगितलं ना की कोणीतरी त्या ठिकाणी गेला आणि मागच्या 2 महिन्यापासून की 2 वर्षापासून सहकारी संस्था नोंदणीकरिता त्या ठिकाणी चकरा मारू राहिल्या पण होऊन नाही राहिल्या. मी तुम्हाला सांगतो, ज्याची संस्था नोंदणी होणार नाही मी स्वतः त्याची फाईल घेऊन त्या DDR ऑफिसमध्ये जाईन. जे लास्ट त्या ठिकाणी त्या DDR ला वाटन की याची जर का मी संस्था त्या ठिकाणी नोंदणी केली नाही तर राज्यमंत्री फाईल तो घेऊन येऊन त्या ठिकाणी जी संस्था ज्या ठिकाणी होणार नाही त्या ठिकाणी ती फाईल घेऊन मी सॅम्पलिंग मी करूनच टाकीन 3-4, खरोखर मी फाईल घेऊन त्या ठिकाणी चाललो जाईल. तर म्हणून या आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्षामध्ये आपण सहकार भारतीचे सर्व पदाधिकारी ह्या ठिकाणी एक निर्णय घेऊ की आपण ह्या भारत देशाला दाखवून देऊ की सर्वात जास्त संस्था आपण ह्या ठिकाणी या वर्षात नोंदणीकृत करून दाखवल्या. आता नोंदणीकृत केल्या, मग नंतर काय, संस्था झाल्या तयार, पण जेव्हा आपण एक बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करू तर ॲटोमॅटिक त्या ठिकाणी नंतर त्या इन्फ्रास्ट्रक्चर नंतर त्या इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करून पुढची पायरी आपल्याला कशी गाठता येईल याच्यावर त्याच्यावर देखील विचार होईल आणि ते विचार मंथन देखील आपण आतापासूनच त्या ठिकाणी सुरू केलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये जे सरकार ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं निवडून दिलं, हे ऐतिहासिक मॅन्डेट ह्या ठिकाणी जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने ह्या महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारला दिला. त्याच्यामुळं साहजिकच इतका मोठा प्रचंड विश्वास लोकांनी दाखविल्यानंतर निवडून आलेल्या सरकारमधले लोकप्रतिनिधी, त्या ठिकाणी कार्यरत असलेले नेते यांची देखील जबाबदारी आहे की त्या लोकांबद्दल देखील तेवढं संवेदनशील राहिलं पाहिजे आणि लोकांच्या समस्या त्या ठिकाणी समजून घेतल्या पाहिजे आणि त्या समस्या त्या ठिकाणी सोडविल्या पाहिजे. आज महाराष्ट्रात असलेलं सरकार, मी आपल्यास अतिशय जबाबदारपूर्वक सांगतो की अतिशय संवेदनशील सरकार आहे. तुमच्या ज्या ज्या अडचणी आहे त्या अडचणी 100% सोडविण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये करेल. फक्त आपल्याकडून देखील तेवढाच त्याच पद्धतीचा प्रतिसाद असला पाहिजे, त्या गोष्टीचा पाठपुरावा असला पाहिजे. आज सभागृहात उपस्थित असलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी हे अतिशय जबाबदार पदाधिकारी आहे. वेगवेगळ्या बँक, साखर कारखाने, सुतगिरणी ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत. दुर्दैवानं विदर्भामध्ये आम्ही ज्या भागातून येतो त्या ठिकाणी तयार झालेली एकही सुतगिरणी त्या ठिकाणी धड चालत नाही, एक सुरू झालेला एकही साखर कारखाना त्या ठिकाणी सुरू नाही. कारण आधीचं ब्रीदवाक्य होतं सहकारातून स्वाहाकार आणि आताचा ब्रीदवाक्य आहे सहकारातून समृद्धी. त्याच्यामुळं आपल्याला सकारात्मकतेच्या दिशेनं त्या ठिकाणी जायचं आहे. झालेला इतिहास विसरून येणाऱ्या काळात ह्या सहकारातून आपण समृद्धी कशी करू याचा सर्वांना विचार करायचा आहे. आणि याच्याकरता तुम्ही दिलेली प्रत्येक सूचना ही त्या ठिकाणी सरकार त्याची दखल घेऊन आपल्याला कुठल्या कुठल्या क्षेत्रात कुठल्या कुठल्या भागात मदत करता येईल याच्याकरता सदैव आपल्यासोबत राहील याची ग्वाही मी सरकारच्या वतीनं आपल्या या ठिकाणी देतो. आज आपण सर्वांनी या ठिकाणी बोलविलं, इतका आदर सन्मान केला, इतका मान दिला, याच्याकरता आपलं सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.